नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमावे या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> तुम्ही फेसबुकच्या प्रोफाईल असेल, फेसबुकचं पेज असेल, तिकडे व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही मोठे व्हिडिओज बनवत आहात, रील्स बनवत आहात, कोणताही कंटेंट करता, पण तुम्ही काहीही करायला गेलं तर तुम्हाला एक एरर येतोय की you are not able to monetize this <clears throat> video. इकडे गेलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येतो की you have shared your earning with someone else. असे वेगवेगळे जेव्हा प्रकार तुम्हाला अडचणी येतात, तुम्ही फेसबुकच्या सॉंग्सच्या लायब्ररीमधून पण ते सॉन्ग घेताय, गुगलवरून जिकडच्या फ्री साईट आहे तिथून पण कॉपीराईट म्युझिक डाउनलोड करताय, सगळं करताय, पण तुम्हाला प्रॉब्लेम येतोय की तुम्हाला कॉपीराईट लागतोय, तर काय करावं असं जर तुम्ही विचार करून बसला असाल तर घाबरू नका, मी आहे. तर आज आपण जो पार्ट पाहणार आहोत की फेसबुकवरती काम करत असताना जेव्हा तुम्ही रील्स बनवत असता आणि लॉंग व्हिडिओज बनवत असता तेव्हा जे तुम्हाला लागणार म्युझिक आहे ते म्युझिक कसं वापरायचं आणि ते कुठून घ्यायचं हे आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ मित्रांनो न स्किप करता न फॉरवर्ड करता शांतपणे स्टेप बाय स्टेप तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुमची एक चूक तुमचं अख्खं पेज खराब करू शकते, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितपणे बघा. चला तर मग बघूया कसं वापरायचं फेसबुकच्या रील्स आणि लॉंग व्हिडिओसाठी Copyright Free Music डायरेक्ट मेटाकडून. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे क्रिएटर स्टुडिओ फेसबुक असं सर्च करा. क्रिएटर स्टुडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पहिलाच ऑप्शन दिसेल की फेसबुक बिझनेस. फेसबुक बिझनेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं फेसबुक इकडे जर लॉग इन नसेल तर पहिलं लॉग इन करा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा जर डेस्कटॉप व्ह्यू बघायचा असेल तर या टॅबमध्ये जाऊन इकडे तुम्हाला हे डेस्कटॉप व्ह्यूचं जे बटन आहे ते चेकमार्क करा, म्हणजे तुम्हाला जो मोबाईल दिसणार आहे हा डेस्कटॉप सारखा दिसेल. त्याच्यानंतर इकडे डाव्या बाजूला जर तुम्ही बघत असाल, ह्या याच्या मोबाईलची जी डावी बाजू आहे इथली, याला थोडंसं झूम आउट करतो मी. हे लेफ्ट साईडला जे दिसतंय ऑल टूल्स नावाचा जो ऑप्शन आहे तर ह्या ऑल टूल्सवरती तुम्ही क्लिक करू शकताय. ठीक आहे, मी ऑल टूल्सवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुमच्या समोर एक छोटासा असा वेगळा पॅनल उघडेल. त्याला थोडंसं झूम आउट करतोय मी, म्हणजे असं झूम इन करतोय. तर इथं तुम्हाला सगळ्यात पहिल्या एंगेज ऑडियन्स नावाच्या याच्यामध्ये साऊंड कलेक्शनचा ऑप्शन दिसतोय, तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा. हा साऊंड कलेक्शन म्हणजे काय आहे की ही फेसबुकची फ्री लायब्ररी आहे. फेसबुकने याच्यामध्ये काही गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत की ह्या तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकताय. याच्यामध्ये तुम्ही काय वापरू शकताय की तुमच्याकडे बघितलं इथं तर याच्यामध्ये दिसतंय की इलेक्ट्रॉनिक, पॉप अशा वेगवेगळ्या पद्धतीचे याच्यामध्ये ऑडिओज आहेत. आता आपण या सिनेमॅटिकवरती क्लिक करू, तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन दिसत आहेत की काय मूड आहे तुमचा, जेनरिक कसं पाहिजे, मूड्स कसे पाहिजे त्याच्यामध्ये, बाबा ब्राईट पाहिजे, हॅपी पाहिजे, चिल पाहिजे, कन्फ्युज्ड पाहिजे. आता इथं आपण डार्क असं सिलेक्ट केलं आणि डार्कवरती जेव्हा सिलेक्ट कराल तुम्ही तर तुम्हाला थोडंसं झूम आउट केल्यानंतर याच्यामध्ये अजून दिसेल की ह्या रिलेटेड सगळे ऑडिओ याच्यामध्ये दिसत आहेत.
तर आता तुम्ही थोडंसं आत गेल्यानंतर याच्यामध्ये थोडं झूम करून बघा, याच्यामध्ये प्लेचं बटन आहे. या प्लेच्या बटनवरती तुम्ही क्लिक केले की तुमचा हा ऑडिओ प्ले व्हायला सुरू होणार आहे. बघू शकताय, अशा पद्धतीने करा. आणि ह्या डाउनलोडच्या बटनवर क्लिक केलं तर हा ऑडिओ डाउनलोड होणार आहे. हा झाला पार्ट तुमच्या रील्ससाठी, मोठ्या व्हिडिओसाठी तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक ॲज कसं वापरायचं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की छोटे छोटे साऊंड इफेक्ट कसे घ्यायचे, तर वरती इथे एक टॅब आहे याच्यामध्ये साऊंड इफेक्टचा ट्रॅकच्या शेजारी. तर या साऊंड इफेक्टवरती पण जाऊन तुम्ही बघू शकता की तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही पंच इथं घेऊ शकता, एअर हॉर्न असेल, असे इफेक्ट तुम्हाला इथं सगळे मोफत मिळणार आहेत. आणि याच्यावरती कोणताही तुम्हाला कॉपीराईट लागणार नाहीये. आता याच्यानंतरचा एक ऑप्शन असतो फेसबुकमध्ये लायसन्स्ड म्युझिक नावाचा. तर लायसन्स्ड म्युझिक हा काय प्रकार असतो, तर जर फेसबुक काय करतं की अशा पद्धतीच्या व्हिडिओसाठी काही ऑडिओ ट्रॅक म्हणजे लायसन्स पद्धतीनं घेतं. लायसन्स पद्धतीमध्ये आता फॉर एक्झाम्पल बाजीगरचं एक्झाम्पल असेल, शोलेचं एक्झाम्पल असेल, असे काही म्युझिक आहेत की जे ते फेसबुक त्यांना लायसन्स प्रोव्हाइड करतं. आणि याचा होतो काय यूज, जर तुम्ही त्या पद्धतीचं लायसन्स्ड म्युझिक फेसबुकचं वापरलं तर तुम्ही बघितलं असाल एरर की this is a collecting earning from your ad revenue, असं एक एरर तुम्हाला दिसत असेल. तर ह्याचं मिनिंग काय आहे की हे मेजरली केव्हा होतं की जेव्हा तुम्ही असं लायसन्स्ड म्युझिक तुमच्या व्हिडिओमध्ये, रीलमध्ये वापरता आणि त्याचा जो पार्ट आहे त्यामधलं फक्त आणि फक्त 20% अर्निंग तुम्हाला मिळतं, 80% अर्निंग, $1 बनला तर त्यातलं 0.20% तुम्हाला मिळतं आणि उरलेलं जे पार्ट आहे तो ज्यांचे म्युझिक तुम्ही वापरलंय ते त्यांना जातं. तर म्हणून कोणतंही लायसन्सचे म्युझिक यूज करायच्या नादी लागू नका, त्यातून तुम्हाला 1 रुपयाची कमाई होणार नाही. शक्यतो ट्राय करा, थोडा वेळ घालवा, रिसर्च करा, पण फेसबुकचं जे टूल आहे त्या टूलमध्येच तुम्ही मेजरली विचार करा की तेच तुम्ही कसं वापरता येईल. आता याच्यामध्ये एक पुढचा अजून एक पार्ट आहे तो मी तुम्हाला दाखवतोय की जेव्हा तुमच्या फेसबुकवरती रिस्ट्रिक्शन येईल तेव्हा नक्की तुम्हाला काय करायचंय. तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला फेसबुकमध्ये जायचं आहे. फेसबुकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला एक इथं तुमचा नोटिफिकेशनचा ऑप्शन आहे. त्या नोटिफिकेशनच्या ऑप्शनवरती केल्यानंतर थोडंसं खाली खाली जावा की हे तुम्हाला दाखवण्यासाठीचा जो पार्ट आहे, माझ्याच कालच्या एका व्हिडिओवरती एक जणांचा याच्यावरती कॉपीराईट आलेला आहे आणि हे मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आपण तशा पद्धतीची एक रील इथं टाकलेली होती. तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय की इथं आता भरपूर सगळे पेजवरती ऍक्टिव्हिटी असल्यामुळं थोडंसं आता इथं खाली बघू शकताय, ESGC blocked your videos because it may contain they own.
तुम्ही एखाद्याचा जेव्हा डुप्लिकेट कंटेंट टाकता किंवा ऑडिओ टाकता, आता हे दोन्हीसाठी लागू होते, ऑडिओ आणि व्हिडिओसाठी. तर हे एक्झाम्पल तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे बघा. याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर नक्की करायचं आहे काय तुम्हाला, तर तो दाखवतोय की हा माझा बिग बॉसमधला एक व्हिडिओ आहे सूरज चव्हाणचा, तो इथं टाकला होता, तर त्यांनी त्याच्यावरती मला एरर दिलेला आहे की हे ब्लॉक केलं गेलं आहे म्हणून. तर हरकत नाही, आपण डिटेल्स बघू त्याच्या. त्यांनी काय सांगितलंय, तुमच्या व्हिडिओमध्ये कॉपीराईट कंटेंट सापडलेला आहे आणि तो ऑडिओ सेगमेंटमध्ये आहे की 0 to 7 सेकंदापर्यंत आणि व्हिडिओ सेगमेंट आहे 1 ते 24 सेकंदापर्यंत. तर ह्या दोन गोष्टी तुमच्या कॉपीरायटेड आहेत, त्यामुळे तुमचा हा व्हिडिओ ब्लॉक झाला आहे. आणि अशा व्हिडिओवरती कोणतेही कंटेंट तुम्हाला 1 रुपयाही अर्निंग मिळत नाही, प्लस अशानं तुमचं पेज खराब होऊ शकतं. फक्त आता हे माझा ऑलरेडी पेज खराब मोडमधला आहे आणि हे मी तुम्हाला टेस्टिंगसाठी शिकवत राहतो याच्यावरती, त्यामुळे मला हे करावं लागतात गोष्टी. कंटिन्यू जेव्हा तुम्ही बघितलं तर कॉपीराईटमध्ये काय आहे, तुम्ही ॲक्सेप्ट करायचं नाही करायचं, कंटिन्यूवरती क्लिक करून बघा. तुम्हाला इथं 2-3 गोष्टी तो सांगतोय की काय करायचं आहे. तुम्ही हा चेंज ॲक्सेप्ट करायचा आहे का तुम्हाला, हो. सबमिट डिस्प्यूट करायचं आहे का, म्हणजे हे चुकून नाही, नाही हा माझाच ओरिजिनल व्हिडिओ आहे आणि तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने सांगितलंय, तर तुम्ही डिस्प्यूट टाकू शकता किंवा हा व्हिडिओ रिमूव्ह करू शकता. तर बेटर वे आहे, पेज सेफ ठेवायचं असेल, डोक्याला जास्त म्हणजे नाही का एक्स्ट्रा काय काम लावून घ्यायचं नसेल तर तुम्ही कंटिन्यू करा आणि हा व्हिडिओ डिलीट करून टाका. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पेज सेफ ठेवू शकता. असं जर तुमच्या पेजवरती काय आलं असेल तर your video was removed, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पेज क्लीन करू शकताय आणि ओरिजिनल कंटेंट टाकून मॉनिटाईज करू शकताय. अशा पद्धतीने तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे मेटाच्या दोन्ही प्रॉपर्टीज वापरून, एक तुम्ही साऊंड कलेक्शन वापरून आणि दुसरी त्याचं साऊंड इफेक्ट वापरून तुमच्या व्हिडिओला कधी आयुष्यामध्ये त्या तिथला वापरलेलं जर म्युझिक असेल तर तुमचा कधीही कुठल्याही प्रकारचा त्याच्यावरती कॉपीराईट येणार नाही. तुम्ही अजून एक प्रकार याच्यामधला विचारत असाल जर कॉपीराईटमधला, तर तो सांगायचा म्हणजे तुम्ही नॉर्मली कोणती पण रील असेल तुमच्याकडे किंवा काय असेल तर तुम्ही क्रिएट रीलवरती जेव्हा क्लिक करता आणि तुमच्याकडे एखादं सपोज याच्यामधली कोणतीही रील असेल, आता फॉर एक्झाम्पल आपण याच्यावरती क्लिक करू आणि तुम्ही नॉर्मली काय करता की या ॲडिओ बटनावरती क्लिक करता आणि ॲड म्युझिकवरती क्लिक करता आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला याच्यामध्ये दिसणारे हे जे व्हिडिओज आहेत किंवा हे टाकायला बघता तर मित्रांनो हे कॉपीरायटेड आहेत सगळेच्या सगळे व्हिडिओ ॲडिओ हे लायसन्समध्ये येतात, त्यामुळे तुमचं जे होणारं अर्निंग आहे हे फेसबुकला शेअर केलं जातं आणि तुमच्या व्हिडिओवरती का कॉपीराईट लागायचा तो लागतोच. पण याच्यामध्ये पण एक ऑप्शन आहे, तुम्ही जर याच्यामध्ये रॉयल्टी फ्री असं जर सर्च केलात तर तुम्हाला इकडे ऑप्शन दिसतो. याच्या खाली जर तुम्ही बघत असाल तर या व्हिडिओच्या खाली इथं रॉयल्टी फ्री असा एक टॅग लिहिलेला आहे, ते वापरलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यता करून तुम्ही इथून वापरण्याच्या फंदात पडूच नका. तुम्हाला जो ऑप्शन क्रिएटर स्टुडिओमध्ये सांगितलेला आहे तोच तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा म्युझिकवरती कॉपीराईट लागणार नाही.
माझ्या मते हा व्हिडिओ आता बराच मोठा झालेला आहे मित्रांनो. तर तुमचं जर काय क्युरी असतील किंवा तुमच्या पेजवरती काय एरर असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, त्यासाठी कोणतेही तुमचे पैसे जाणार नाहीत. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे पेज Shahaji Garande व्हिडिओजला नक्की फॉलो करा, तुमच्या मित्रांसोबत हे जास्तीत जास्त शेअर करा. प्लस जर तुम्ही हा व्हिडिओ आत्ताच यूट्यूब चॅनलला येऊन जर बघत असाल तर मित्रांनो, आपल्याला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब वायपट जाणार नाही, तुम्हाला कोणत्याही चार्जेसशिवाय टेक्निकल माहिती मोफतमध्ये मिळत राहणार आहे. धन्यवाद, लवकरच भेटू नवीन व्हिडिओ नवीन विषय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.